लोकांकडनं ऐकलंय, म्हणतात pasta चांगला नाही, खाऊ नये. आजचा जो pasta आहे तो हाय प्रोटीन, हाय फायबर आणि चवीला एकदम सुपर मस्त. चला तर मग सुरू करूया. तर सर्वात आधी आपल्याला pasta बॉईल करायचा आहे. मी हा रोटीनी pasta घेतला आहे. ह्या शेपचा, शेप वेगळे वेगळे शेप असतात, वेगळी वेगळी त्याची नावं असतात, याला रोटीनी म्हणतात. कलरफुल pasta आहे, म्हणजे वेगळ्या वेगळ्या भाज्यांच्या रसांपासून तयार केलेला. रंग याच्यात नाही आहे, फायबर पण जास्ती आहे. तर तुम्ही असा चांगला क्वालिटीचा pasta विकत घ्या, हाय फायबर जरूर बघा त्याच्यात. pasta उकळायची एक ठराविक पद्धत असते. आधी भरपूर पाणी घेऊन त्याला उकळी आणायची, मग त्याच्यात pasta घालायचा. उकळत्या पाण्यात मीठ घालायची ही पद्धत आहे, पण मी मीठ कमी खाते, त्याच्यामुळे पाण्यात कधीच घालत नाही. जसं बऱ्याच लोक कणकेत किंवा तांदूळातही मीठ घालतात भात शिजवताना, तसंच पास्तामध्येही घातलं जातं, पण तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करा. तर pasta शिजतोय तोपर्यंत आपण आपला सॉस तयार करून घ्या. इथे मी 1/4 कप ऑलिव्ह ऑइल घेतले, त्याच्यात क्रश्ड रेड चिली पेपर घातली आहे एक चिमूटभर, म्हणजे 1 टीस्पून, आणि त्याचबरोबर बरीचशी गार्लिक अशी ठेचून घातली आहे. आता ही गार्लिक थोडीशी फ्राय झाली की आपण याच्यात बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा परतून घ्यायचा आहे, खूप लाल नाही करायचा, जसं आपण इंडियन भाज्यांसारख्या करतो तसं नाही, फक्त याला मऊ होऊ द्यायचा, म्हणजे ट्रान्सलुसेंट म्हणतात तसा झाला की आपण बाकीच्या भाज्या घालूया. तर pasta बनवताना नेहमी पसरट असं परातीसारखं भांडं मिळालं तर ते घ्यावं. खोलगट भांडं असलं की हलवायला फार त्रास होतो. तर आता आपला कांदा मऊ झालाय, त्याच्यात घालूया ग्रीन बेल पेपर म्हणजे हिरवी भोपळी मिरची. <clears throat> आणि या भाज्या काही खूप बारीक बारीक चिरायच्या नाही, बेताच्या आकाराच्या चौकोनी आकाराचे तुकडे करून भाज्या चिरायच्यात, म्हणजे आपण pasta खातो तेव्हा त्या भाज्या तोंडात आला पाहिजे, खूप मस्त लागतात. भोपळी मिरची मऊ झाली की आपण त्याच्यात घालूया चिकपीज म्हणजे उकडलेले छोले. तर जेव्हा पण मी छोले करते एक वाटी फ्रीझरमध्ये ठेवून देते, म्हणजे केव्हा पण मला pasta करता येतो. तर याच्यासाठी स्पेशली तुम्हाला छोले उकळायची गरज नाही. आता त्याच्यातच घातलेत मशरूम. मशरूम अतिशय हेल्दी असतात, जरूर खावे सगळ्यांनी. बऱ्याच लोकांना आवडत नाही, नसेल आवडत तर सोडून द्या, नका घालू. त्यासोबत घातलंय 2 मोठे चिरलेले टमाटर. आता टमाटर मला खूप आंबटपणा असतो, त्यामुळे त्याला बॅलन्स करायसाठी एक चिमूटभर त्याच्यात साखर घालतीये. नेहमी लक्षात ठेवा, कुठली गोष्ट आंबट असली की त्याच्यात थोडंसं साखर घातली की त्याची टेस्ट छान खुलून येते. त्याचसोबत घालतीये 1 टीस्पून मीठ. आता हे सगळं आपण छान कालवून घेऊया. चांगलं टमाटर थोडेसे मऊ होऊ द्यायचे, पूर्णपणे त्याला शिजवायचं नाहीये, पण थोडेसे मऊ होतील, मीठ सगळीकडे लागलं की आता आपण याच्यात pasta घालूया. हिरवी भोपळी मिरचीच्या सोबत तुम्ही अजून दुसऱ्या रंगीबिरंगी भोपळी मिरची तुमच्याकडे मिळत असेल तर तेही तुम्ही घालू शकता किंवा ब्रॉकली घालू शकता. तर या भरपूर भाज्या असलेला pasta चविष्ट तर असतोच, अतिशय न्यूट्रिशन पण असतं आणि मुलं आवडीने खातात.
तर आता pasta ड्रेन करून आपण याच्यात घालूया. 8 मिनिटात pasta अगदी नक्की उकळला जातो आणि याला खूप उकळायचं नसतं. pasta थोडासा असा चुई असायला पाहिजे तरच खाण्यात मजा येतो. pasta ड्रेन करताना ते स्पायडरसारखी जी जाळी असते त्यांनी pasta काढायचा, म्हणजे ते पाणी जे आपल्याला ठेवावं लागतं. कारण काय होतं, pasta जेव्हा आपण शिजवतो भाज्यांबरोबर तर ते थोडासा घट्ट होतो, मग वरून थोडंसं पाणी लागलं तर हे pasta वॉटरच घालायचं असतं. तर आता मला वाटलं थोडंसं ड्राय झालं आहे म्हणून मी ते pasta वॉटर घातलं आहे. 2-3 चमचे साधारणपणे लागलं आहे. आता pasta तयार आहे. आता फक्त एक गोष्ट घालायची राहिली, ते म्हणजे चीज. पण एक गोष्ट फ्लेवरसाठी पण घालायची, ती आहे ड्राईड बेझिल. तर बेझिल किंवा ओरेगेनो दोन्हीपैकी तुम्ही कुठलीही फ्लेवरिंग घालू शकता. हे ड्राईड बाटलीमध्ये मिळते, कारण 12 महिने काही हे आपल्याला उगवता येत नाही. त्यासोबत आपल्याला घालायचं याच्यात पेपर जॅक चीज. पेपर जॅक चीजला छान मिरचीची चव असते, हलकी माइल्ड, तिखट नसतं पण मिरचीचा मस्त फ्लेवर असतो. त्याच्यामुळे हे चिकपी pasta मध्ये हे अतिशय सुंदर लागतं. हे जर तुमच्याकडे मिळत नसेल की तुमच्या घरी नसेल तर जे घरी चीज असेल ते घातलं तर चालेल, काहीच हरकत नाही. आता आपल्याला या छान कालवून घ्यायचं आहे. गॅस अजूनही ऑनच आहे. सगळं मिक्स झालं आणि चीज थोडंसं मेल्ट व्हायला लागलं की लगेचच हा pasta सर्व करायचा. नेहमीच्या जेवणाचा कंटाळा आला की हा गंमत म्हणून pasta जरूर करून बघा. pasta अनेक प्रकारांनी केले जातो. हा एक सोपा सुंदर हाय प्रोटीन आहे, पण तुम्हाला दुसरे प्रकार हवे असतील तर मला कळवा.